काही लोकांना बढाया मारायची फार सवय असते. तर बढाया का मारल्या जातात? तर त्यांना जे गप्पा आहेत किंवा आपलं जे काही मोठेपण आहे, आपली जी काही बढाई आहे, ती बढाई सांगायची असते आणि इतरांपेक्षा मी कसा वेगळा आहे हे दाखवण्यासाठी लोक बढाया मारतात. तसाच PrashantBamb जे काही आमदार आहेत ते आमदार सातत्यानं बढाया मारतात, एक वेगळ्या पद्धतीने बोलत राहतात. आणि बढायासाठी त्यांनी म्हणजे मी फार थोर समाजसेवक आहे, मी फार शिक्षण तज्ज्ञ आहे, मला फार शिक्षणाची तळमळ आहे, अशी काहीतरी स्वतःची प्रतिमा तयार करण्यासाठी त्यांनी बढाया मारायला सुरू केलेलं आहे. आणि ते जे सांगतात, ते जे काही तपशील देतात, ते जे काही उदाहरण देतात, ते काही किस्से देतात, ते फार मोठे गमतीशीर असतात. आणि ते इतके विश्लेषकासारखे ते तंतोतंत बोलतात. म्हणजे ते सहज म्हणतात की जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकामध्ये 70% शिक्षक अप्रामाणिक आहेत, आपल्या कर्तव्याशी कसूर करणारे आहेत, तर 30% लोक फार चांगलं काम करतात. तर हे 70 आणि 30%चं प्रमाण PrashantBamb महोदयांनी, आमदार महोदयांनी कुठून आणलं असेल? असं कुठलं त्यांचं सर्वेक्षण असेल, असं कुठली त्यांची आकडेवारी असेल की ते इतकं तंतोतंत सांगतात? म्हणजे 35% सुद्धा नाही आहे चांगले शिक्षक, 30% चांगले शिक्षक आहेत आणि 70% शिक्षक बोगस आहेत. हे सर्वेक्षण कुठलं आहे? असं कुठलं मशीन आहे की त्यांनी हे त्याच्यातून आणलेलं आहे? बघा यांचे बढाया कशा मारतायत हे तर बघा एकदा.
70% शिक्षक बोलतो बरं का मी, कोणती गोष्ट शिक्षकांच्या बाबतीत बोलतोय तर ते 30% शिक्षक आजही चांगले आहेत. ते बिचारे ह्या 70%मुळे परेशान आहेत. आता हे 70% काय करतात, तर हे 70% शिक्षक हे अति पैसा झाला म्हणून सावकार्या करतात, सावकार्याच्या वसुल्या करत फिरतात. पुरावे आहेत माझ्याकडे, मी माझ्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये लावलं, प्रूव्ह झाले आणि त्यांना त्यांच्या नोटिसेस दिले आणि त्यांना ते बंद करायला लावले. LICचे एजंट आहेत, LICचे एजंट आहेत, बँकेचे लोनचे एजंट आहेत.
LIC agent.
म्हणजे मिसेसच्या नावाने घ्यायचं आणि स्वतः लोनचे एजंट बनायचं.
हा,
मिसेसच्या नावाने LICची एजन्सी घ्यायची. कित्येक जणांचे बिअर बार आहेत, शिक्षकांचे नातेवाईकांच्या नावाने घेतलेले, ते स्वतः तिथे काउंटरवर बसलेले शिक्षक यांचे बिअर बार आहेत.
शिक्षकांचे बिअर बार आहेत,
आणि राजकारण्यांच्या मागे लागून राजकारण करतात. शाळेत कधी जात नाही, शाळेत कधी जात नाही, शाळेत ते वर्षामध्ये 5दाही गेलेले नाही आहेत.
कधीच नाही.
असे कित्येक शिक्षक आहेत. कित्येक संस्था चालक त्यांच्या नातेवाईकांना शिक्षणाला लावून ते कधी न केलेले शिक्षक आहेत.
आता पाचही दिवस शाळेत शिक्षक जात नाही आणि शिक्षक राजकारण करतात आणि बोगस डिग्र्या घेतले, सामूहिक कॉपी केली आणि ते शिक्षक झाले आणि संस्था चालकांनी त्यांना शिक्षक म्हणून नेमलेलं आहे. ते पाचही दिवस शाळेत जात नाही, ते राजकारण करतात. ते शिक्षण सम्राट म्हणून जे काही राजकर्ते आहेत त्यांचे वजीर म्हणून ते फिरतात, त्यांचे PA म्हणून ते फिरतात. राजकारणातली बरीच धुरा त्यांच्यावर असते. म्हणजे अनेक शिक्षण सम्राट राजकर्त्यांची यंत्रणाच अनेक शिक्षक सांभाळतात. याविषयी बंबसाहेब बोलतायत. म्हणजे सरकारी शाळेमधील, जिल्हा परिषद शाळेमधील शिक्षक तर असं असणं शक्य नाही. आणि हे तर बोगस डिग्री घेऊन कुणी आलेले नाही, कारण प्रत्येकाने निवड चाचणी घेतलेली आहे, प्रत्येकाने मेरिटनुसार डीएला नंबर लागलेला आहे. कारण इतके सहजासहजी नंबर कोणाचे लागलेले नाहीत. PrashantBamb महोदय 1990 ते 2000चा काल आठवा, MBBSला इतकं महत्त्व नव्हतं, तेव्हा DEdला महत्त्व होतं. जेवढे 12वीचे गुणवंत विद्यार्थी होते ते सारे DEdला जात होते आणि प्रत्येकाला आपली नोकरी महत्त्वाची होती. आणि खास मेरिटचे विद्यार्थी त्याच्यामध्ये आलेले शिक्षक झालेले आहेत. म्हणजे आपण जे म्हणतो ना बोगस डिग्र्या, सामूहिक कॉपी, हे संस्था चालकांच्या जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी आहेत, त्यांच्या घरातल्या लोकांसाठी आहेत. आणि हे तर तुमचीच लोक आहेत.
त्यांना अपेक्षित अभ्यासक्रमच येत नाही.
येत नाही.
त्याच्या पुढे काय माहिती का? शिक्षकांनाच येत नाही, शिक्षकांनाच येत नाही.
कसं काय?
तरी आमदार महोदय हे फार शिक्षणाविषयी तळमळ दाखवणार आहे. त्यांना कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांच्या मुलांची फार कळकळ आहे. ते सातत्यानं आपला ताफा घेऊन, ऑन कॅमेरा घेऊन शाळांना व्हिजिट करतात. त्यांचं म्हणणं आहे 285 शाळांना मी व्हिजिट केलेलं आहे. म्हणजे मी शाळेमध्ये जातो, विद्यार्थ्यांची पण शाळा घेतो, शिक्षकांची पण शाळा घेतो, माझा ताफा घेऊन मी शाळा शाळा करत फिरत असतो. एक वेळेस हा गृहीत धरू की PrashantBamb यांना ह्या शिक्षणाविषयी फार तळमळ आहे, शिक्षणाचा जो दर्जा घसरतो आहे त्याच्याविषयी सुद्धा त्यांना फार कणव आहे आणि त्या तळमळीतूनच हे काम करतायत. तर एक काम करताना काही सकारात्मक गोष्टींनी काम केलं गेलं पाहिजे की आपण 35% लोक जे प्रामाणिकपणे तुमच्या म्हणण्याप्रमाणे काम करतात त्यांचंसुद्धा कामावर पाणी फिरणार नाही, त्यांच्यासुद्धा मेहनतीला तडा जाणार नाही, त्यांची मेहनत म्हणजे सारेमुसळ केरा जाणार नाही, याची दक्षता आपण घेतली पाहिजे. कारण आपण लोकप्रतिनिधी आहात, जबाबदार लोकप्रतिनिधी आहात आणि आपल्याला शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल करायचा आहे. म्हणजे फक्त शिक्षकावर बोलल्यानं, तोंडसुख घेतल्यानं शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल होत नाही. माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दिल्ली राज्यामध्ये काही शिक्षणाचे प्रयोग केले आणि त्यांनी आमूलाग्र शाळा बदलल्या. जगभरातून त्यांनी जे शिक्षण प्रणालीमध्ये बदल केले, शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल केले, त्याची दखल घेतली गेली, जगभर त्याची वाहवा झाली.
तसं तुम्हाला काही भरीव काम करता येईल. तुम्ही काही आपल्या क्षेत्रासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या मतदारसंघासाठी काही उपक्रम घेतलेले आहेत का शैक्षणिक? काही प्रयत्न केलेला आहेत का? काही सरकारकडे काही प्रोग्राम दिलेला आहेत का? कारण अनेक लोकप्रतिनिधी आपापल्या मतदारसंघापुरते शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल व्हावा, प्राथमिक शिक्षणाचा दर्जा सुधारावा म्हणून फार प्रयत्न करतात. का त्यांची शिक्षणाची खरी तळमळ आहे, ते तळमळीनं काम करतायत. तसं तुम्ही तर काही असा काही उपक्रम राबवलेला किंवा एखादा काही प्रयत्न केलेला दिसला नाही. म्हणजे शिक्षक 70% शिक्षक आहेत जे बोगस आहेत, ते पाचही दिवस शाळेवर जात नाही. जे त्यांचे बिअर बार आहेत ते सावकारक्या करतायत, ते गुटखे खातायत, गुटख्याचे फॅक्टरी चालवतात, काय काय तुमचे आरोप असतील त्याच्यावर तुम्ही कारवाई करू शकता, कारण सरकार तुमचं आहे आणि तुम्ही आमदार आहेत. तुम्ही विधानसभेमध्ये हे प्रश्न मांडू शकता, तुम्ही कायद्यामध्ये अजून कायद्यामध्ये बदल करू शकता, हे सारे अधिकार आहेत तुम्हाला. पण तुम्ही हे न करता तुम्ही शिक्षकाविषयी सातत्याने चर्चा करता. तुम्ही 35% लोक जे काम करतात, चांगले काम करतात तुमच्या मनाप्रमाणे, त्यांच्या कामावर सुद्धा आपण पाणी फिरत आहात. आणि तर तुम्ही ह्या शाळासाठी, शिक्षणासाठी काहीतरी तळमळीने चांगला प्रयत्न केले गेले पाहिजेत, कारण तुम्ही सरकारी पक्षात आहात, तुम्ही आमदार आहात, तुमच्याकडे बरेच अधिकार आहेत, तुमची सामर्थ्य पण फार मोठं आहे, तुम्ही सकारात्मक बदलही करू शकता आणि जे लोक काम करीत नाही त्यांना धडाही शिकू शकता. मग इतकी बोंबाबोंब कशासाठी? नेमकं तुमच्या ह्या बोंब मारण्याकडे नेमकं लोकांनी कुठल्या दृष्टिकोनातून पाहायचं? म्हणजे तुम्हाला एक तुमच्यातला एक शिक्षणप्रेमी आहे, मी फार शिक्षण तज्ज्ञ आहे, मला फार शिक्षणाची तळमळ आहे, मी शिक्षणप्रेमी आहे आणि शिक्षणाची तळमळ आहे म्हणून काही राजकारण करायचे का आपल्याला? आपल्याला जर बदल करायचा असता तर त्याच्यासाठी काही उपाय आहेत, ते उपाय आपण केले गेले पाहिजेत. पूर्वी टीव्हीवर एक सपट परिवार महाचर्चा लागायची आणि त्याच्यामध्ये जशा पद्धतीनं एक आमने सामने येऊन लोक सडेतोड चर्चा करत, तसं आमदार महोदयांनी ग्रामसभेमध्ये शिक्षकासोबत कशी चर्चा केली गेली, एखाद्या कर्मचाऱ्यांना, एखाद्या शिक्षकांना कसं बोललं गेलं पाहिजे, त्यांच्या वर्तनात कसे बदल केले गेले पाहिजेत, त्यासाठी कायदे, नियम सर्व गोष्टी आहेत, आपण ते केले गेले पाहिजेत. आपण ते न करता तुम्ही जाहीरपणे कुणाची वाभाडे काढताय, जाहीरपणे कुणाची म्हणजे इज्जती घालवतायत आणि तुम्ही सरकारी शाळांना दूषणं देतायत, सरकारी शिक्षकांना बदनाम करतायत.
जर 8 वर्ग इतकं सगळं आहे तिथे काय राहत नाही तुम्ही? हा माझा सवाल आहे.
सुविधा नाही.
सुविधा तुम्ही निर्माण करायच्या गावामध्ये.
मी जाऊ शाळेत हे 17 कॅमेरे इथे समोर तुम्ही इथं प्रचार करायला आले, मला समजतंय साहेब हे तुमचं.
हा
आता तुम्ही शाळेत या, शाळेत बोलू आपण.
ऐका ऐका, मैं आपको यहाँ कब बुलाया? आप जो बोल रहे ना बच्चे बैठे हुए, नाव काय तुमचं?
मस्त.
मस्के मॅडम, जर तुम्हाला इतकं मुलं मी बोलवलोय आज, माझा पावर आहे तितका, तुम्ही मुलं बसलेले आहेत तरी पण मी किती असू द्या.
एकच टीचर आणि 8 वर्ग
आहेत ना, मग तेच विचारतो, जर 8 वर्ग इतकं सगळं आहे तिथे का राहत नाही तुम्ही? हा माझा सवाल आहे. जर तुम्हाला इतकी कळकळ आहे की मुलं इतके खिचडी खाऊ लागले किंवा तिथं आता एकच टीचर आहे, आहे की नाही, मग तुम्हाला इथं राहायला काय प्रॉब्लेम आहे? जर कायद्याने सांगितलंय तर
सुविधा नाही सर गावात एवढं.
कसल्या सुविधा? मिलिटरी नंतर शिक्षकाला दिलेलं सगळं सुविधा नाही आहे. सुविधा तुम्ही निर्णय, सुविधा तुम्ही निर्माण करायच्या गावामध्ये.
गावात सुविधा नाही सर, गावात सुविधा नाही. मी मी हॉस्पिटल निर्माण करायचं इथं.
हा, शिक्षकांनी हॉस्पिटल तुम्हाला पाहिजे शिक्षकांना.
मग नाही नाही, आजारी पडलं माणूस.
ऐका, ऐकून घ्या एक मिनिट.
शिक्षकावर मी फक्त तोंडसुख घेतोय आणि तोंडसुख घेऊन ना व्यवस्थेमध्ये बदल होत नसतो. त्यासाठी काहीतरी सकारात्मक पाऊल उचललं गेलं पाहिजे आणि तसं तर तुम्ही करत नाहीत. म्हणजे तुम्हाला सरकारी शाळा आणि सरकारी शिक्षक बदनाम करून खाजगी शाळांना बळ द्यायचं आहे का? त्यांचं उकळ पांढरं करायचं आहे का? ज्या देशामध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत दिलं जावं म्हणून कायदा केला जातो, त्या देशामध्ये शिक्षण सम्राट प्राथमिक शिक्षण सुद्धा विकतायत आणि आमदार महोदय आपल्या ह्या कृतीनं त्यांना मदत होत आहे. म्हणजे कष्टकऱ्यांचं, गोरगरिबांचं, आदिवासींचं आता प्राथमिक शिक्षण महाग होणार आहे. तुम्ही कमीत कमी त्यांच्या शिक्षणासाठी काहीतरी करा. जर सरकारी शाळा बंद पडल्या तर शिक्षकावर मी फक्त तोंडसुख घेतोय आणि तोंडसुख घेऊन ना व्यवस्थेमध्ये बदल होत नसतो. त्यासाठी काहीतरी सकारात्मक पाऊल उचललं गेलं पाहिजे आणि तसं तर तुम्ही करत नाहीत. म्हणजे तुम्हाला सरकारी शाळा आणि सरकारी शिक्षक बदनाम करून खाजगी शाळांना बळ द्यायचं आहे का? त्यांचं उकळ पांढरं करायचं आहे का? ज्या देशामध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत दिलं जावं म्हणून कायदा केला जातो, त्या देशामध्ये शिक्षण सम्राट प्राथमिक शिक्षण सुद्धा विकतायत आणि आमदार महोदय आपल्या ह्या कृतीनं त्यांना मदत होत आहे. म्हणजे कष्टकऱ्यांचं, गोरगरिबांचं, आदिवासींचं आता प्राथमिक शिक्षण महाग होणार आहे. तुम्ही कमीत कमी त्यांच्या शिक्षणासाठी काहीतरी करा. जर सरकारी शाळा बंद पडल्या तर प्राथमिक शिक्षणाचे गंभीर समस्या देशामध्ये उत्पन्न होतील, याची तुम्हाला जाणीव आहे का? तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा.